Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
जिद्द, चिकाटी आणि मेहनत असेल तर कोणतीही गोष्ट अशक्य नाही, याचं उत्तम उदाहरण या ठिकाणी कोमलनं दाखवून दिलेलं आहे.
प्रवेश सुरू. Doctor DY Patil public school Vita, CBSE, playgroup, nursery, LKG, UKG, पहिली ते नववी, रोबोटिक्स, प्रत्येक क्लासमध्ये स्मार्ट बोर्ड, ॲबॅकस, आधुनिक प्रशस्त science lab, science olympiad, NTSC, MTSC, NSSC scholarship परीक्षा तयारी, आठवीपासून IIT, JEE, NEET foundation course batch सुरू, तायक्वांदो, योगा, स्केटिंग, धनुर्विद्या, संगीत, गिटार, डान्स.
नववी, दहावी, 11वी, 12वी सायन्स, नीट, JEE, CET, NATA अशा सर्वच स्पर्धा परीक्षांसाठी नंबर 1चा पर्याय म्हणजे Shri Rajlakshmi royal academy of science Vita, कारण इथे मिळतो
Number 1 result,
number 1 teaching quality,
number 1 infrastructure.
सर्व गुणवंत विद्यार्थ्यांना लाखो रुपयांची स्कॉलरशिप.
आमच्या सर्वांगीण विकास आणि पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटसाठी अनेक नाविन्यपूर्ण उपक्रम.
गरजू व अभ्यासू विद्यार्थ्यांसाठी दत्तक योजना.
आणि म्हणूनच इथे गुणवत्ता हे संस्कार.
आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच निश्चित करा त्याचा प्रवेश Shri Rajlakshmi royal academy of science Vita येथे.
जिद्द, चिकाटी आणि मेहनत असेल तर कोणतीही गोष्ट अशक्य नाही, याचं उत्तम उदाहरण या ठिकाणी कोमलनं दाखवून दिलेलं आहे. आज आपण आलेलो आहोत खानापूर तालुक्यातील ढवळेश्वर या ठिकाणी. या ठिकाणी कोमल ही प्रशासकीय सेवेत रुजू झालेली आहे आणि अत्यंत हालाकीची परिस्थिती असताना हे तुझं कुटुंब आहे, तिनं हे यश मिळवलेलं आहे. पहिल्यांदा तुझं अभिनंदन. लोकांना सांग की तू काय नेमकी झाली.
पहिल्यांदा धन्यवाद तुम्ही अभिनंदन केल्याबद्दल. आणि महाराष्ट्र लोकसेवा आयोग म्हणजेच MPSCमधून माझी महसूल सहाय्यकपदी निवड झालेली आहे. आणि 2023ची ही ॲड होती आणि त्याची प्रोसेस जरा थोडी लेंदी झाली, त्यामुळं आमचा रिझल्ट लागायला वेळ झाला आणि आज फायनली सिलेक्शन झाले आणि खूप खूप आनंद होतो आहे. आणि या सगळ्याचं श्रेय मी माझ्या आईबाबांना समर्पित करते, कारण त्यांच्या सपोर्टमुळे मी इथंपर्यंत पोहोचले. त्यांचा सपोर्ट नसता तर कदाचित इथंपर्यंतचा मार्ग कठीण झाला असता, पण प्रत्येक वेळी वेळोवेळी त्यांनी सपोर्ट केला आणि त्यांच्या सपोर्टिव्ह स्वभावामुळेच मी आज इथंपर्यंत पोहोचले.
खरं तर आज मुलीचा म्हणजे एकीकडे आनंद असला तर मुलीच्या डोळ्यात आनंद असतो आहे, काय सांगा?
कारण की तिने लहान आहे, एवढ्या अपेक्षा केल्या की, कारण की तिनं मनापासून अभ्यास केला आणि मनापासून आई वडिलांची
स्वप्न पूर्ण केलं.
खरं तर या ठिकाणी या भावूक झालेल्या आहेत, हा आनंदाचा क्षण आहे. आज तुमच्या मुलीनं या ठिकाणी जे काय तुम्हाला हवं होतं ते करून दाखवलंय.
हो, करून दाखवलं, करून दाखवलं. माझी जी इच्छा होती ती माझी पूर्ण केली तिने. माझ्या तब्येतीची बघून ती टेन्शन घेऊन परिस्थिती नसताना तिनं हाल वनवासात काढून तिनं ती माझी इच्छा पूर्ण केली, तेवढीच माझी अपेक्षा आहे.
आज देखील तुम्ही कुटुंबाचा सदस्य आहात, तुमच्यात देखील काही अधिकारी झालेले आहेत, प्रशासकीय सेवेत आहेत. या मुलीनं आज जे यश मिळवलंय काय सांगाल?
यश म्हणजे आमच्या कुटुंबामध्ये ही म्हणजे चांगल्या पोस्टवर आमच्या सगळ्याचं नाव राखून आमच्या म्हणजे आम्ही तसे नंदीवाली समाजाचे, पण आमच्या या समाजाला अगदी अत्युच्च शिखरावर नेऊन या आमच्या नातीनं ठेवल्यामुळं आमच्या सगळ्या कुटुंबाला अतिशय फार आनंद झालेला आहे आणि आमच्या सगळ्यांचं म्हणजे माना उंच केलेले आहेत आमच्या नातीनं. तिला असंच शेवटपर्यंत यश मिळत राहो हीच आमची इच्छा.
खरं तर या ठिकाणी तुम्ही बघितलं की तुमच्या कुटुंबाने या ठिकाणी आनंद व्यक्त केलाय, तू केलेल्या कष्टाचं या ठिकाणी चीज झालंय, काय नेमकं सांगशील?
काही नाही, फक्त केलेले कष्ट त्याला काहीतरी म्हणजे कुठेतरी चीज झाले, पाहिलेलं स्वप्न पूर्ण झाले.
यश.
खरं तर पाहिलेलं स्वप्न आईबाबांनी वेगळंच होतं, पण ते बी एक ना एक दिवस मी पूर्ण करणार. आज ध्येय गाठलंय, उद्या स्वप्न नक्की पूर्ण करेल, एवढंच मी म्हणेन.
आज खरं तर कितीतर मुलं अभ्यास करतात, परंतु अर्ध्यावरच अभ्यास ते सोडतात, ते ध्येय गाठू शकत नाही, तर त्यांना तू काय सांगशील?
खरं सांगायचं तर अपयश मिळाल्यावर कधीच खचून जाऊ नका. माझ्या आयुष्यात हा क्षण आलता जेव्हा मी सुरुवात केली ती अभ्यास करायला 2022ला. 2022ला मी पहिली प्रिलिम दिलती आणि त्याचा रिझल्ट लागला तेव्हा माझा फक्त काही मार्कांनी, मार्क पण नव्हते ते, पॉईंटमध्ये माझा रिझल्ट गेला होता.
25 पॉईंट.
आणि तेव्हा खूप वाईट वाटलं होतं, असं वाटत होतं की आता सगळं सोडून द्यावं, पण नाही, शेवटी आईबाबांचा चेहरा आठवला आणि पुन्हा एकदा सुरुवात केली. आणि त्याच्यानंतरच दुसऱ्या परीक्षेतून माझी प्रिलिम्स क्लिअर झाली, त्यानंतर मेन्स आणि त्यानंतर या परीक्षेसाठी स्किल टेस्ट होती, ती पण क्वालिफाय झाले. आणि फायनली रिझल्ट लागला 2025 16 एप्रिल 2025ला आणि माझी या पदासाठी निवड झाली.
खरं तर कोमलला तुम्ही लहानपणापासून मोठे झालेले बघितले, आज अधिकारी झाले, कसं वाटतंय तुम्हाला?
एक नंबर वाटतंय आम्हाला, आम्हाला अभिनंदन वाटतंय तिचं एकदम मस्तपैकी वाटतंय
या की काकडे
थांबा.
तिचं, चांगलं वाटतंय.
मुलाखत घेऊ जावा तुमच्या.
कुटुंबात ती काहीतरी करेल असं वाटत होतं.
वाटत होतं, ते काय का पण करून दावलं हे आम्हाला जिद्द होती तिची. आमच्या मनात होतं ते होणारच काय ना काय होतं.
आज तुमच्या समाजाचं किंवा तालुक्याचं, गावाचं नाव मुलीनं मोठं केलं.
कारण की तिनं गावाचं नाव मोठं केलं आणि वडिलांचं म्हणजे मग वडिलांना एवढी ती वडील आजारी असताना पण तिनं स्वतः तिथून ती दवाखान्यात घेऊन जायची, स्वतः त्यांना इकडं पाठवायची, नंतर परत तिला फोन करायला लागायचा घरी आणि त्यातून तिनं हे सगळं यश मिळवलं, एवढंच अभिनंदन.
तुम्ही काय सांगाल अजून आपल्या मुलीबद्दल?
नाही झालं, योग्य झालं. देव पाठीशी राहिला, त्याला यश आलं, एवढीच माझी प्रार्थना आहे.
तर या ठिकाणी तुम्ही बघितलं, ग्रामीण भागात सारख्या एका छोट्याशा गावात कोमल हिनं परिस्थितीवर मात करून अतिशय अतिशय जिद्द आणि चिकाटी ठेवून या ठिकाणी हे यश मिळवलेलं आहे. समाजात अनेक घटना घडत असतात, परंतु सकारात्मक बातम्या देण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलो आणि हिची जी काय जिद्द होती, चिकाटी होती, ती या ठिकाणी दाखवलेली आहे. कॅमेरामॅन रोहित सोबत मी चंद्रकांत जाधव, Star news Marathi, Vita.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.